मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, या क्षणापर्यंत मी बच्चू कडू आणि मनोज जरांगे या दोघांमधला वार्तालाप ऐकत होतो. टी व्ही नाईन चॅनलवर लाईव्ह दिसत होतं आणि मी ते पूर्ण मला ऐकायचं होतं आणि ते यासाठी ऐकावं लागत होतं की या मला आजच्या व्हिडिओमधून जे काही मला सांगायचं आहे तेच नेमकं त्या त्या दोघांच्या चर्चेत झालं. सरकारची आता जसजशी वीस तारीख जवळ यायला लागली मंडळी, तसतशी सरकारची टराटरा फाटायला लागलेली आहे. तीन कोटी हा आकडा साधा नाही, तीन कोटीपेक्षा जास्त जातील असं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. पण मी आज असं जरी म्हटलं की तीन कोटीच्या अर्धे जरी मराठे मुंबईत गेले, दीड कोटी, आणि या दीड कोटी मराठ्यांची वाहनं घेऊन हे मुंबईत जर जा निघाले, ज्या कोण्या ठिकाणावर त्यांना आझाद मैदानावर किंवा ज्या कोण्या ठिकाणी ठरलं असेल तिथे जायचं आहे, त्या ठिकाणापर्यंत जायला काही दिवस लागतील. मुंबईची ट्रॅफिक तर सत्यानाश होऊनच जाईल, जे व्हायचं ते कठीण होईल, वैतागून जातील मुंबईकर, वैतागून. हा झाला प्रवासाचा टप्पा. आता जरांगे पाटलांनी आपल्या एक प्रकारचं मी सैन्य म्हणे सैन्य म्हणे सैन्याचा सर्व लवाजमा दारुगोळा आपल्यासोबत घेतलेला आहे. आता आपण फक्त तीन कोटी नाही दीड कोटीच म्हणतोय, ते दीड कोटी लोकांचा स्वयंपाक बनवणे, तयार करणे, जेवण करणे, वाढणे, पंक्ता बसवणे, पाणी पुरवठा पा पाणी देणे, त्यांचे पत्रवाळ्या उचलणे, तिथे असलेला घाण कचरा पुन्हा साफ करणे, हे जे काही जुजबी काम आहे, जुजबी हे जरी करतो म्हटलं कुठेही कोणत्याही जागेत, तरी मुंबईमध्ये एवढी मोठी जागा कुठंच नाही. आझाद मैदानावर तर दहा पाच हजार लोक जरी गेले तरी आझाद मैदान आता अपुरं पडते आहे, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आझाद मैदानाच्या चहूबाजूने झालेलं आहे. नुसतं सांगायला झालेलं आहे आझाद मैदान. एखाद्या मोठ्या शहरातलं प्लेग्राऊंडसुद्धा आझाद मैदान म्हणता येईल आता याच्या पुढे अशी परिस्थिती आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये राज्यातून जाणारे हे तीन कोटी किंवा दीड कोटी किंवा दोन कोटी हे मराठे जर मुंबईत आले तर मुंबईत बसलेले नागरिक हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, इतर सर्व मंत्र्यांना अक्षरशः शिव्याशाप दिल्याशिवाय राहणार नाहीत. प्रचंड शिव्याशाप देतील. ते म्हणून म्हणतील की तुमची तिकडे ऐशी तैशी करा, आम्हाला त्रास देऊ नका. तुम्ही सर्व सर्व मंत्रिमंडळ तुमचं साता समुद्रापार घेऊन जा आणि तिथं त्या मनोज जरांगेंच्या वाटाघाटी करा, मराठ्यांशी वाटाघाटी करा, पण आमच्या मुंबईत आणू नका. आणि खरंच ही जे काही प्रतिक्रिया असेल मित्रांनो त्या मुंबईकरांची, ही अगदी बरोबर असेल. करोडो लोकांना अंगा खांद्यावर घेऊन रोज फिरणारी ही मुंबई, रोज चालणारी मुंबई, धावती मुंबई, बोलती मुंबई, रात्रंदिवस तिचा व्यवहार चालतो. जागतिक स्तरावरची उलाढाल त्या ठिकाणी होते. आणि अशातच आता महाराष्ट्रातील तीन कोटी मराठे घेऊन जाण्याचं स्वप्न ज्या मनोज जरांगेंनी पाहिलेलं आहे आणि ते ते तयारीला लागलेले आहेत. ही बाब सरकारच्या लक्षात आलेली आहे. मुंबईतील काही लोकांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या की हे काय असेल नसेल ते आमच्या इथं झालं म्हणजे आम्हाला असा त्रास होईल आणि त्रास झाला म्हणजे आमचं जीवन जगणं कठीण होईल. परंतु न्यायालयाने ती बाब संपूर्णतः नाकारली आणि सांगितलं की याला सरकार बांधील आहे, सरकार जबाबदार आहे. त्यामुळे जे काही कायदा सुव्यवस्था अनास्था जे काय होईल मुंबईत त्या सर्व बाबीला जबाबदार सध्याचं शिंदे फडणवीस सरकार असेल. ही बाब शासनाच्या आणि या शिंदे फडणवीसांच्या सुद्धा लक्षात आली आणि म्हणून त्यांच्याकडे एक राखीव व्यक्ती आहे, राखीव कामाकामानं त्यांना वापरतात ते, आणि तेही फक्त तशाच कामात पडतात. इकडे आपल्या मतदारसंघात गेले की ते टांग उघडी टांगवर करतात, पण मुंबईत आले आणि त्यांच्या कानात काही सांगितलं की मग ते ते काम करतात. अशी जर कोणती व्यक्ती असेल तर ते अमरावती जिल्ह्यातले आमदार बच्चू कडू. मुळात आक्रमक पिंड असणारा, आंदोलक पिंड असणारा हा बच्चू कडू आमदार हा मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दोघांमधला दुवा आहे. मग अशा वेळेस कुणाला पाठवता येईल पहिल्यांदा? सुरुवात झाली मित्रांनो आजपासून.
काही लोक किंवा काही मंत्री तर म्हणतात आम्ही जातच नाही, कारण त्यांना माहीत आहे त्या जरांगेच्या नांदी कोण लागेल. आम्ही म्हणतो काय, जरांगे म्हणतात काय, आमचं सांगणं काय असते, जरांगेचं ऐकणं काय असते. त्यामुळे तिथं गोंधळ होतो आणि त्यामुळे बरेचसे मंत्री हे जरांगे पाटलांकडे जाण्यासाठी चुकूनही तयार नाहीत. मुख्यमंत्र्यांना तर तोंडच राहिलेलं नाही. उपमुख्यमंत्री फडणवीस फडणवीस बोलायला तयार नाहीत. अजितदादांना जराशी संधी होती, पण ते सुद्धा माईकवर आले आणि त्यांनी सुद्धा जरांगे पाटलांना धुतलं. आणि त्यानंतर जरांगेंनी तर दादांना कुत्र्याची उपमा देऊन टाकली, कुत्र्याची. त्यामुळे जबाबदार कोणीच मंत्री बच्चू कडूशिवाय जाणार नव्हता. पण बच्चू कडू आज आले, खूप चर्चा झाली. शेवटी शेवटी बच्चू कडूंनी निंगसट्टा पाय काढला की आता आपलं ऐकल्या जात नाही, ऐकल्या जात नाही. मनोज जरांगेच्या मागण्या ह्या सरकार पूर्ण करू शकत नाही. जे काही सरकार बोललं तेवढं तरी सरकार पूर्ण करू शकत नाही, हे बच्चू कडूंच्या लक्षात आलं आणि बच्चूंनी तिथून निसट्टा पाय घेतला. तेच मला ऐकायचं होतं मित्रांनो आतापर्यंत. माझ्या त्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये एक कॉमेंट आहे, कॉमेंट झाली, त्यामध्ये मुंबईमध्ये खूप त्रास होत आहे मित्रांनो. मी आता इथंच थांबतो. धन्यवाद.